आत्ताच परवाच्या नगरपालिके नगराच्या नवीन नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि आता नगरपालिका चालवायचं एक आव्हानच आहे, कारण आता बऱ्यापैकी नगरपालिकेत फंडाची पर आर्थिक प्रचंड डबघाईला आली आहे. तर ह्यातनं मार्ग काढून नगरपालिका आपल्याला पुढं जावं लागेल. नगरपालिकेला स्वतःच्या जनरल फंडातून जवळजवळ स्वच्छता अभियानाला सहा कोटी रुपये आपल्याला जनरल फंडातून द्यावं लागतात. त्यामुळं नगरपालिकेची एकदम परिस्थिती एकदम बिकट आहे. आता ह्यातनं मार्ग काढून नवीन नगराध्यक्ष आलेले आहेत, त्यांचे शिवसेनेचे चांगले संबंध आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही फंडाचीसुद्धा ती व्यवस्था करू आणि परत आम्ही जी चार वर्षे विस्कळीत झालेली नगरपालिका परत पहिल्यासारखी ऊर्जेत आणू आणि चांगल्या पद्धतीने आम्ही कामकाज करू.
तर आता अ, राजेंद्र सिंह यादव हे नगराध्यक्ष झालेले आहेत, त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. तर आता पुढची तुमची कमिटीची नगरसेवकाची मिटिंग कधी आहे?
नाही, आत्ता तर नगर नगराचे पदभार स्वीकारला आहे नगराध्यक्षांनी आणि आता नगराचे मिटिंग काढतात. मग पहिल्या मिटिंगला, नगराध्यक्षाच्या मिटिंगला पहिल्यांदा कोऑप्शन उपनगराध्यक्ष होतं आणि हे पहिली दुसऱ्या मिटिंगला प्रांत मिटिंग काढतो आणि त्या कमिटीचे इलेक्शन प्रांत घेतात. मग हे सगळं कारभार व्हायला एक महिना एक महिना जायला यात आणि तिथून पुढं.
तुम्हाला काय वाटतंय असं उपनगराध्यक्ष कोण होईल असं वाटतंय?
नाही, उपनगराध्यक्षाला काय माझी विचार नाही आहे आणि मी ना अध्यक्ष भोगले, उपनगराध्यक्ष भोगले, मी सहा वेळा निवडून आलो आहे, त्यामुळे मला काय फारसं त्यात रस आहे अशातलं काही नाही
पण चर्चा तर तुमच्या नावाचीच आहे.
आहे. चर्चा लोक करणार, मी सिनियर असल्यामुळे लोक चर्चा करणार.
काही ठिकाणी पोपट साळुंकेचं नाव येतंय, काही ठिकाणी तुमचं नाव येतंय, पण सगळ्यात जास्त नाव तुमचंच येतंय.
नाही, आता नावं तरी बऱ्याच जणांची येतात, नाही आलं तरीसुद्धा अजून त्याच्यावर चर्चा नाही, पण मी मला नको आहे, मी ते मग अगोदरच मी नाकारतो आहे. चर्चेला पूर्ण विराम देण्यासाठीच मी नाकारतो आहे. म्हणजे चर्चा कुठं गावात कुठेही चर्चा अशी उलटसुलट होऊ नये की म्हणून मला न उपनगराशी मी काय घ्यायला उत्सुक नाही. ते काय पार्टी ठरवल ती कोणाला देईल ते सगळ्यांना आम्हाला मान्य आहे. आणि इथून पुढं सगळ्या कमिट्या बसल्यानंतर आम्ही कारभार व्यवस्थित चालू, पाच वर्षे आम्ही व्यवस्थित राहू, त्याबद्दल काय दुमत बिलकुल नाही.
एक तर कित्येक वर्ष झालं आपल्या karad ला नगरसेवक नव्हते, आता काम आहे.
हो.
काही नागरिकांच्या समस्या असतील, मग जर ही कमिटीची मिटिंग जर लेट होत असेल नागरिकांची कामं कशी पुढे होणार?
नाही, न- आता मिटिंग आता तर नगराध्यक्षाचा प्रभार स्वीकारला आहे. पहिली मिटिंग आता एक दोन दिवसात निघेल. ती सात दिवसांनी निघ निघाल्यानंतर या दोन क क- उपनगराध्यक्ष आणि कॉप्शन ही पहिल्यांदा अगोदर ह्याची इलेक्शन मिटिंगला आणि दुसऱ्या मिटिंगला प्रांत जेव्हा काढेल त्यानंतर मग कमिटीच्या इलेक्शन, सभापतीचे सगळे इलेक्शन होतील. त्यानंतर कारभार व्यवस्थित पुढं सुरळीत चालेल आणि नागरिकांच्या जे चार
दादा, तुम्हाला विचारायचा एक प्रश्न, कॉप्ट नगरसेवक असे karad आता कोण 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 होणार असे तुम्हाला वाटते?
नाही, कॉपच्या बाबतीत अजून काय चर्चाच नाही त्याच्यावर, कारण मिटिंगच नसल्यामुळं त्याच्यावर काय चर्चा उत्सुक बरीच आहेत, पण अजून काय त्याचा निर् त्याचाही काही निर्णय नाही झालेला. त्यामुळे योग्य आल्यावर, मिटिंग निघाल्यानंतर योग्य निर्णय घेतील.